प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की मिहिका इथे आलेली असते, पण माधवी तिला म्हणते की मुक्ता ही इथे का आलेली आहे, हिला इथून जायला सांग. मिहिका तिथून निघून जाते. तिच्या मागेच मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते, आता तरी खरं सांग, मी तुझी मोठी बहीण आहे, का केलं हे लग्न तू? मिहिका काहीही न बोलता तिथून निघून जाते. माधवी म्हणते माधवी सागरला म्हणते की सावनीला बाहेर काढा. नंतर मुक्ता तिला म्हणते की हे नाही होऊ शकत. माधवी म्हणते का नाही होऊ शकत हे? तर मुक्ता म्हणते आम्हाला सगळ्यांना आदित्य हवा आहे आणि कितीही शंभर सावनी आल्या तरी सागरच्या आणि माझ्या नात्याला मी तडा जाऊ देणार नाही. न मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.